नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर शहरात मकरसंक्रांतीत नायलॉन मांजावर बंदी, तीस जानेवारीपर्यंत मनाई आदेश. मकर संक्रांतीच्या काळात सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात पतंग उडविण्याचा उत्सव साजरा केला जातो. मात्र या काळात नॉयलॉन, प्लास्टिक किंवा सिंथेटिक मटेरियलपासून बनवलेल्या मांजाच्या वापरामुळे नागरिक, पशुपक्षी व पर्यावरणास गंभीर धोका निर्माण होत असल्यानं पोलीस आयुक्त पोलीस शहर एम राजकुमार यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये मनाई आदेश जारी केला आहे. हा आदेश दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे एक वाजल्यापासून ते दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री पर्यंत लागू राहणार आहे. या कालावधीत पतंग उडविण्यासाठी वापरण्यात येणारा नॉयलॉन मांजा अथवा नॉयलॉन, प्लास्टिक किंवा सिंथेटिक मटेरियलपासून बनविलेला कोणताही दोरा वापरणे, बाळगणे, विक्री करणे वा साठवणूक करण्यास पूर्णतः प्रतिबंध करण्यात आला आहे. सदर आदेशाचा भंग करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस नुसार शिक्षेस पात्र ठरवण्यात येईल, असं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं आहे.